बघूनच तोंडाला पाणी सुटेल असं हे लिंबाचं क्रश लोणचं. याच लोणच्याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. आंबट गोड चवीचं हे चटपटीत लोणचं बनवायला सुद्धा काही जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट तयार होतं आणि खाण्यासाठी सुद्धा तयार. इकडे बनवा आणि लगेच खा, याला काही मुरू वगैरे द्यायची काहीही गरज नाहीये. नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. अशा पद्धतीने लोणचं तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा, हे खराब सुद्धा होत नाही. आणि जर तुम्हाला वाटलं जर हे थोडंसं खराब होत आहे किंवा याला थोडंसं काही होत आहे तर तुम्ही याला काय करायचं, मायक्रोवेव्हमध्ये गरम करायचं अगदी 2 मिनिटांसाठी, किंवा बरणीच तुम्ही उन्हामध्ये ठेवून द्यायची किंवा मग थोडंसं गरम करायचं. हे 3 ऑप्शन मी आपल्याला सांगितले. हेच लोणचं नाही, कुठलंही दुसरं लोणचं जर तुम्हाला वाटलं आंब्याचं वगैरे तर तिथे सुद्धा तुम्ही तसंच करू शकता. फक्त हे लोणचं खराब होऊ नये म्हणून एकच काळजी घ्यायची की याला पाणी लागू द्यायचं नाही. लिंबूसुद्धा स्वच्छ धुवून पुसून घेताना त्याच्यामध्ये पाण्याचा अंश ठेवायचा नाही. हे लोणचं तुम्ही पोळीसोबत, पराठ्यासोबत किंवा तोंडाला जर चव नसेल थोडंसं हे लोणचं खा. रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी घेतलं आहे मी हे अर्धा किलो कागदी लिंब. लिंब मात्र कागदी घ्या आणि याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं. पाण्याचा अंश कुठेही राहता कामा नये. अगदी स्वच्छ या लिंबांना पुसून घ्यायचं. मी हे सर्व मिळून अर्धा किलो लिंब घेतलेले आहेत. याला कापून घेतलं आणि यामधली बी, प्रत्येक बी मी काढून टाकली. शक्यतोवर सर्व बिया काढा, कारण बियामुळे काय होतं, कडवटपणा येतो लोणच्यामध्ये. आणि लिंबू स्वच्छ धुवून कोरडा करायचा, नाहीतर काय होतं मग लोणच्याला बुरशी लागायची शक्यता असते. त्याच्यामुळे लिंबू स्वच्छ करा आणि कोरडा करा. आणि आता या लिंबाच्या फोडी आपल्याला मिक्सरमधून क्रश करून घ्यायच्या आहे. किंचित थोडंसं जाडसर ठेवायचं. मिक्सरमधून या थोड्या थोड्या करून आपल्याला फिरवून घ्यायच्या आहे, कारण एका वेळेस एवढ्या सर्व बसणार नाहीत. 2 बॅचेसमध्ये मी याला मिक्सरमधून फिरवून घेतलं, थोडंसं जाडसर क्रश असल्यासारखं. हे बघा, कुठे कुठे लिंबाची साल याच्यामध्ये दिसली पाहिजे. खूप अगदी बारीक पेस्ट पण नाही करायची. आता याला मोजून घ्यायचं की हे किती भरतं, म्हणजे आपल्याला गुळाचं प्रमाण घ्यायला बरोबर सोपं पडतं. आता मी ज्या भांड्यामध्ये लोणचं बनवणार आहे, शिजवणार आहे, त्याच भांड्यामध्ये हे टाकते. पेस्ट आपली बनवलेली ही आहे 1 कप. तुम्ही वाटेने सुद्धा मोजून घेऊ शकता. आणि पुन्हा अजून हे 1 कप, म्हणजे 2 कप आपली ही पेस्ट तयार झाली.
पूर्ण संपली. ज्यांनी आपण आता ही पेस्ट मोजली त्यांनीच आपण आता गूळसुद्धा मोजून घेऊ. हा घेतला आहे मी केशरी कलरचा गूळ. माझ्याकडे हा होता म्हणून मी हा घेतला, तुम्ही कोणताही गूळ घेऊ शकता. हा झाला आता 1 कप. हे आपण लिंबामध्येच मिक्स करून टाकायचं. आणि हा पुन्हा 1 कप. 2 कप आपली पेस्ट होती. 2 कपाला 2 कप गूळ घालायचा. खूप जास्त गोड जर आवडत असेल तर मग तुम्ही आणखी 1 कप घालू शकता, पण मी याच्यामध्ये थोडीशी अजून साखर घालणार आहे. जेवढी पेस्ट भरली तेवढाच गूळ. तीच भांडं मी आता गॅसवर ठेवलं आणि लो टू मीडियम फ्लेमवर आपण हे व्यवस्थित आता शिजवून घ्यायचंय, मिक्स करायचं याला. आता गुळाचं पाणी सुटेल. हे बघा, आता गूळ वितळला आणि हे पातळ झालं. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे साखर. साखर याच्यासाठी टाकायची की साखरेमुळे काय होतं, लोणच्याला छान चकाकी येते. खूप जास्त तर नाही घालायची आहे. ज्या कपाने आपण गूळ मोजला होता त्याच कपाने पाव कप. टेस्ट पण छान येते आणि लोणच्याला चकाकी पण येते. याला आता सारखं हलवत राहायचंय. याला तोपर्यंत शिजवून घ्यायचं जोपर्यंत हे थोडंसं घट्ट होत नाही. हे आता छान शिजलं बघा, घट्ट पण झालं आणि याचा कलर सुद्धा चेंज झाला. बघू शकाल आपण किती सुंदर कलर आला याला. आता हे ओळखायचं कसं, हे झालं की नाही, तर याला आपण चेक करूया. हे थोडंसं आपल्या बोटाला लावून बघायचं आणि बघायचं, अगदी थोडासा एक तारी जर असा एक तार जर आला याला तर समजून घ्यायचं की हे अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. खूप जास्त वगैरे शिजवायची गरज नाही, मग एक तार आल्यानंतर पुरेसं आहे. आता यात टाकायचं आपल्याला मीठ. हे घेतलं आहे मी अर्धा टीस्पून आपलं साधं रेग्युलर मीठ आणि अर्धा टीस्पून काळं मीठ. काळ्या मिठामुळे काय होतं, छान टेस्ट येते याला. आणि आता हे कढईसुद्धा बघा सोडायला सुरुवात केली, म्हणजे लोणचं आपलं अगदी परफेक्ट तयार झालं. गॅस आता बंद करायचा आणि गॅस बंद केल्यानंतर ह्या गरम याच्यामध्येच आपल्याला, गरम लोणच्यामध्येच आपल्याला टाकायचं आहे तिखट. हे घेतलं आहे मी 2 टीस्पून काश्मीरी लाल तिखट. याच्यामुळे छान कलर येतो. आणि तुम्हाला जर हे तिखट टाकायचं नसेल किंवा साधं तिखट टाकायचं असेल तर मग ते 1 चमचा टाका, कारण आपलं रेग्युलर तिखट जे असतं ते तिखट असतं. आता ह्याचा कलर चेंज होईल आणि खूप सुरेख दिसेल हे. अगदी चटपटीत पाहिजे तसं लिंबाचं क्रश लोणचं आपलं तयार झालं. याला आता थोडं थंड करायला ठेवायचं. थंड झाल्यावर हे थोडंसं अजून घट्ट होईल.
याला मी तात्पुरतं बाउलमध्ये काढून घेते. पूर्ण थंड झाल्यानंतर याला काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. याला फ्रीजमध्ये सुद्धा ठेवायची गरज नाही, कारण हे खराबच होत नाही. आणि जर समजा जर का तुम्हाला वाटलं की तुमचं लोणचं खराब होत आहे तर तुम्ही काय करायचं, बरणी एक दिवस उन्हामध्ये ठेवायची किंवा मग थोडंसं लोणचं गरम करून घ्यायचं किंवा मग मायक्रोवेव्ह जर तुमच्याकडे असेल तर मायक्रोवेव्हमध्ये याला 2 मिनिट फिरवून घ्यायचं. लोणचं अगदी संपेपर्यंत खराब होणार नाही, गॅरंटी आहे. तर आपण सुद्धा नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.